जय भवानी! पाकिस्तान पाकिस्तान! भारत माता की! पाकिस्तान पाकिस्तान! जय भवानी! जय भवानी! आज जळगाव महानगरतर्फे ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही आज ऑपरेशनसिंधूर जे मोदी साहेबांनी राबवलं होतं, त्याच्या आम्ही आज त्यांना आठवण करून देत आहे. मोदी साहेबांना आम्ही हा कुंकू यासाठी पाठवत आहे की त्यांनी भारत आणि पाकिस्तान मॅचला परवानगी दिली. आज पहलगाम हल्ल्याला अजून ओलं ओलं असताना त्यांनी पहिलासुद्धा पितृपक्ष खाल्ला नाही. त्या माता भगिनींचा कुंकू हिरवला गेला आणि या सरकारने, केंद्र सरकारने आज ऑपरेशन सिंदूरची जाण राखावी आणि त्यांनी जे परवानगी दिली होती ती त्यांनी रद्द करायला पाहिजे होती. या विषयाचा आम्ही निषेध करतो. आणि जे भाजपचे प्रवक्ते बाळासाहेबांना वर बोलतात, पण त्यांनी बाळासाहेबांचा पूर्ण अभ्यास करून बोलावा, कारण बाळासाहेबांचा अभ्यास त्यांना समजत नाही आणि ते जे बोलतात त्यांना ते शोभत नाही. म्हणून याच्यापुढे जर ते असं काही बाळासाहेबांविषयी बोलले तर त्यांचे तोंड ठेचल्याशिवाय महिला आघाडी स्वस्थ बसणार नाही. जय महाराष्ट्र. मी मनीषा पाटील. आज आम्ही मोदी साहेबांना हा कुंकू पार्सलने पाठवत आहे. पाकिस्तान मुर्दाबाद! मोदी शाह! मोदी शाह! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान!
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.